महाराष्ट्राचा बुलंद आवाज प्राध्यापक नितीनजी बानगुडे साहेब, उद्योगपती रामदासजी माने, विजू चौधरी, विजय बोत्रेजी, सर्वप्रथम शांतीब्रह्म सोशल फाउंडेशनचं अभिनंदन करतो. या शक्तिभक्तीच्या परिसरामध्ये एक शक्तिभक्तीनं युक्त असलेला चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. शांती ब्रह्म शब्द आणि शांतिदूत परिवार विजयजी कुठेतरी आपलं जवळचं नातं आहे. आणि सर्वप्रथम जगातील प्रत्येक व्यक्तिमत्व घडवण्यासाठी ज्या मातेचा सिंहाचा वाटा असतो, त्याच परंपरेमधल्या अगदी जिजाऊपासून ते आदरणीय कैलासवासी हिराबाई आई यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि जगामध्ये कुठलाही इतिहास आपण चालला तर अतिशय कठोर परिस्थिती जेवढी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, शंभू महाराजांनी त्या परिस्थितीचा संघर्ष केला, अशा या महान जगाला प्रेरणा देणाऱ्या, ऊर्जा देणाऱ्या व्यक्तिमत्वापासून आज आपले प्रश्न वेगळे आहेत, परंतु ते संघर्ष करण्यासाठी, विजय खेचून आणण्यासाठी यांची शिकवण, यांची प्रेरणा आणि ऊर्जा आजच्या समाजाला, आजच्या युवकाला गरज आहे. आणि तेच विचार ऐकण्यासाठी आपण इथं उपस्थित आहात. पुन्हा एकदा ॲम्ब्युलन्स असेल, काही दोन लाखाचा चेक या ठिकाणी दिला. आईने ज्या भावना व्यक्त केल्या आजीनी इथं की वृद्धाश्रमात पाठवू नका, ही अशी परिस्थिती समाजात असताना आईची कृतज्ञता जपण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम आपण घेताय. याचा इतर संस्थांनी, इतर व्यक्तींनी च्यापासून आदर्श घेतला पाहिजे, प्रेरणा घेतला पाहिजे आणि हा विचार संपूर्ण राज्यभर, देशभर पसरावा. एका चांगल्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल मनापासून धन्यवाद. खूप वेळ झालेला आहे, सरांना आम्हाला ऐकायचं आहे, आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि आता व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीनं संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांच्या अकरावे वंशज.